चला तर बनवूया भोगीची भाजी म्हणजेच खेंगट आणि बाजरीची भाकरी. तर या भाजीला बरीच वेगवेगळी नावं आहेत. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चविष्ट अशी ही भोगीची भाजी बनवली जाते. तर चला एकदम गावरान पद्धतीने आपण बनवून घेऊया.
हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण भोगी स्पेशल खेंगट बनवणार आहोत. याला रेकुरवाळी भाजी म्हणतात, खेंगट म्हणतात किंवा भोगीची भाजी म्हणतात. तर आज आपण सर्व इथे ह्या भाज्या वापरून भाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अप्रतिम अशी भाजी होते. तर चला रेसिपी बनवूया.
तर ही भोगीची भाजी बनवण्यासाठी काय काय आपण साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी ओला हरभरा घेतला आहे, त्यामधले हरभऱ्याचे दाणे काढून घेतलेत, बीन्स घेतली, गाजर घेतले, तर असे मोठे मोठे काप करून घेतले. तर हे सर्व जिन्नस मी मीडियम साईजची अर्धी अर्धी वाटी घेतलेले आहे साहित्य. आणि इथे पापडी घेतली, घेवडा घेतला आहे, तर घेवडासुद्धा असा मोठा मोठा तोडला आहे. शेंगदाणे घेतलेत एक मूठ भरून, दोन बोरं घेतलेत. यामध्ये ज्या तुमच्याकडे भाज्या नसतील तरीही चालेल, तुमच्याकडे ज्या ज्या शेंगाच्या भाज्या आहेत त्या सर्व घेऊ शकता. दोन वांगी घेतलेत आणि मीडियम आकाराचा एक बटाटा घेतले, ते आपण नंतर कापूयात. तर इथे एक वाटी भरून मी चाकवतची भाजी घेतली आहे. तर अशा पद्धतीची ही भाजी असते. तर याच्यामध्ये पालकसुद्धा वापरला जातो. तर तुम्हाला जी भाजी मिळेल ती तुम्ही इथे वापरू शकतात. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या असतात, त्यामुळे सर्व भाज्या इथे मिक्स करून ही भोगीची भाजी बनवली जाते. जेवढ्या शेंग भाज्या आहेत त्यासुद्धा सर्व तुम्ही इथे वापरू शकतात. यामधील कोणती भाजी तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण या भाजीसाठी वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, नऊ दहा लसूण पाकळ्या घेतलेत, दोन मिडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रकचा तुकडा आणि दोन चमचे तीळ घेतलेत. हे सर्व जिन्नस आपण आता लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आणि एक मूठ भरून कोथिंबीर घेतलीत आणि कोथिंबीरचे देठसुद्धा घेतलेत, यामुळे खूप छान टेस्ट येतो. तर इथे आता आपण कढई ठेवली आहे, यामध्ये एक छोटा चमचा एवढं तेल टाकायचे आणि उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया. आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर छान खरपूस लालसर होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा असं मोकळा करूयात, हलवून आपण चांगला हा लालसर होईपर्यंत भाजून घेतला आणि एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा भाजून घेतला आहे. नंतर याच्यामध्ये अद्रक, लसूण, पांढरे तीळ हे सर्व जिन्नस टाकून एक मिनिटभर परतवून घेणार आहोत. आणि हे सर्व भाजलेले गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊया. थंड झालं की याच्यामध्ये कोथिंबीर टाकू, थोडंसं पाणी टाकूया आणि याचं मस्त बारीक असं वाटण बनवून घ्यायचे.
तर एकदम बारीक असं याचं वाटण बनवून घेतले. हे पहा, एकदम फाईन असं हे वाटण आपण वाटून घेतले. कुकरमध्ये आता तेल टाकून घेऊयात. तरी भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. भाज्या चिरायलाच फक्त वेळ लागतो, भाजी पटकन शिजून होते. तर दोन पळी इथे मी तेल टाकून घेतले. अर्धा चमचा जिरे टाकूया आणि हे वाटण टाकून घेऊयात. तर सर्व इथे हे वाटण मी कुकरमध्ये टाकून घेते. आता हा मसाला आपल्याला चांगला भाजायचा आहे तेल सुटेपर्यंत. म्हणजे काय होईल की भाजी तेवढी टेस्टी बनेल. जेवढा मसाला चांगला भाजणार तेवढीच भाजी टेस्टी बनणार. तर आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत मिडियम गॅसवरती सतत हलवून भाजून घ्यायचा आहे. तर याला जेवढं चांगलं तेल सुटेल तेवढीच भाजी एकदम टेस्टी बनणार आहे. साईडला मी याच्यामध्ये कढईत पाणी ठेवले गरम करण्यासाठी, ते आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. गार पाणी अजिबात टाकायचं नाही. तर मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं त्याच कढईमध्ये एक दीड ग्लास पाणी एवढं गरम करून घेतले. तर मसाला चांगला भाजून होतोय, हलकंसं याला तेल सुटते पहा. तर आणखीन आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आत्ता पण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर एक मोठा चमचा चटणी टाकून घेतली आहे. पाव चमचा आपण याच्यामध्ये धना पावडर टाकून घेऊयात. तर खूप कमी मसाले याच्यामध्ये मी वापरणार आहेत. पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, कारण ओरिजिनल भाज्यांची सर्व टेस्ट याच्यामध्ये उतरते, त्यामुळे जास्त मसालेदार आपण ही भाजी बनवत नाही. ओरिजिनल ज्या भाज्यांची चव आहे ना तशीच राहायला हवे, कारण ह्या भाज्या सर्व आपण एकत्र केल्यात. आंबट, गोड, तिखट अशी याची टेस्ट असते, त्यामुळे जास्त मसाले टाकले तर त्या भाजीची तेवढी टेस्ट राहत नाही. त्यामुळे कमी मसाल्यात अतिशय चविष्ट भाजी बनवणार आहोत. तर चांगला हा मसाला परतवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकतात मसाला चांगला गोळा होतोय आणि तेलही चांगलं सुटलेलं आहे. तर असा चटचटीत एकदम मसाला हा भाजून घ्यायचा आहे. तर परफेक्ट असा आपला मसाला भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात. सगळ्यात अगोदर चाकवतची भाजी टाकून घेतली आहे, त्यानंतर गाजर टाकूया, बीन्स टाकूया, म्हणजेच फरसबी आहे ती टाकून घेऊयात, पापडीची शेंग आहे ती टाकूयात. तर बोरं मी असे चिरून घेतलेले आहेत, त्यामधल्या बिया काढलेल्या आहेत. खरं तर याच्यामध्ये छोटे लहान बोरं वापरतात, पण ते मिळाले नाही आणि ऊससुद्धा मिळाला नाही, त्यामुळे इथे मी वापरलेला नाही. तुम्हाला जे जे काही मिळेल ते सर्व तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी मोठ्या आकारामध्ये वांगं आणि बटाटं कापून घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पाण्यामध्ये हे ठेवायचं, म्हणजे काळं पडत नाही. तर सर्व जिन्नस टाकून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात. तर या भाजीमध्ये हुरडासुद्धा टाकला जातो, तर तुम्हाला जे सर्व साहित्य मिळेल ते नक्की यामध्ये टाका, खूप छान भाजी होते. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. चांगला मसाला या भाज्यांना लागला पाहिजे.
तर दोन तीन मिनिट या भाज्या आपण अशाच मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर पहा, मस्त मसाला सर्व भाजीला लागलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि दोन मिनिट असंच हे ठेवून द्यायचे, म्हणजे सर्व मसाल्याचा स्मोक त्या भाज्यांना लागेल आणि भाजी अतिशय टेस्टी बनेल. आणि भाज्यांना अंगचं पाणी सुटतं, त्याचा सर्व अर्क त्यामध्ये उतरला जातो. त्यामुळे दोन मिनिट झाकण ठेवायचं आणि भाजीला चांगली वाफ येऊ द्यायची. तर दोन मिनिटानंतर भाज्या मस्त वाफवलेल्या आहेत, हे पहा. तर आता हे चांगलं परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर चांगल्या भाज्या इथे हलवून घेतलेत. तुम्हाला चाकवतची भाजी मिळाली नाही तर तुम्ही याच्यामध्ये पालकची भाजीसुद्धा वापरू शकतात. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर गरम पाणी मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं टाकून घेतलं, कारण त्याला थोडंसं वाटण राहिलं होतं. आता हे सर्व पाणी गरम कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि सर्व तळापासून हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर याच्यामध्ये दीड ग्लास एवढं पाणी मी टाकून घेतले. भाजी शिजून आपल्याला थोडासा रस्सा हवा आहे, कारण आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर ही भाजी खाता येते. सगळ्यात शेवटी पाव चमचा मटण मसाला टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करूया. त्यामुळे भाजीला खूप चांगली टेस्ट येते आणि भाजी चविष्ट बनते. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतलेत. आता आपण याला कुकरचं झाकण लावूया आणि फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मोठ्या गॅसवरती आपण याला दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. अतिशय मस्त एकदम चविष्ट अशी ही भाजी बनते, एकदम सुपर टेस्टी होते. तर फक्त दोनच शिट्ट्या करायच्या आहेत. तर इथे पाहू शकता दोन शिट्ट्या मी करून घेतलेत आणि भाजी थंड झाली की असं झाकण काढून घ्यायचे. वाव, मस्त मौसूद भाज्या शिजलेल्या आहेत. छान घमघमाट सुटलाय भाजीचा. तर आंबट गोड तिखट अशी ही भाजीची टेस्ट असते. तुम्हाला इथे मी दाखवते, हे पहा, छान हरभरा शिजलेला आहे, म्हणजे सर्व भाज्या चांगल्या शिजल्या गेल्यात. तर दोन शिट्ट्यामध्ये शिजते, यापेक्षा जास्तही करायच्या नाही आणि कमीसुद्धा नाही. आत्ता जरी ही भाजी ओलसर वाटत असेल तरीसुद्धा थोड्या वेळाने ती घट्टसर होते. आता याच्यामध्ये सगळे शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि अर्धा चमचा तीळ टाकूया. या भाजीमध्ये तिळाचा वापर केला जातो आणि बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा. तर मस्त चमचमीत झणझणीत आपली गावरान पद्धतीची इथं भोगीची भाजी तयार आहे. तर प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट. तर याला भोगीची भाजी किंवा खेंगट म्हणतात, कोण कोण लेकरवाळी भाजीसुद्धा म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवून घेतली आहे. तर झटपट आपली इथे खेंगटची भाजी तयार आहे. तर यासोबत खायला बाजरीच्या भाकरी तर बनवायलाच पाहिजे, हो की नाही. तर चला कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे बाजरीची भाकरी खूप छान लागते. थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ मळून घेऊया. तर पीठ मळताना एकदम पाणी टाकायचं नाही, खूप ओलसर पीठ होईल, लागेल तसं पाणी टाकायचं आणि मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं. खूप घट्ट नको किंवा खूप पातळही नको.
तर इथे मी दोन भाकरीचं एवढं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मौसूद असं हे पीठ मळून घ्यायचे. जेवढं चांगलं पीठ मळणार तेवढीच चांगली तुमची बाजरीची भाकरी बनणार आणि चांगली टम्मसुद्धा फुगणार. तर असं मोडून मोडून हे पीठ एक मिनिटभर चांगलं मळून घ्यायचे, म्हणजे पीठ चांगलं एकजीव होतं. तर इथे हे पीठ मी चांगलं मळून घेतले. आता आपल्याला जेवढ्या आकाराची भाकरी करायची तेवढ्या आकाराचा ह्याचा उंडा करून घ्यायचा. तर इथे मी मीडियम आकाराच्या भाकरी बनवते, खूप मोठ्या नाही आणि खूप लहानही नाही. इथे खरं तर मी परातीमध्ये भाकरी बनवत असते, पण किचनवरती परात ठेवता येत नाही, त्यामुळे इथे मी तुम्हाला ताटामध्ये करून दाखवते. त्यामुळे मीडियम आकाराचीच भाकरी इथे बनवते. तर एक पिठाचा उंडा घेतलाय, एक भाकरी होईल एवढा. तर असं याला गोल करून घ्यायचं आणि सुकं पीठ टाकायचं बाजरीचं, पसरवून घ्यायचं आणि भाकरीलासुद्धा दोन्ही साईडने हे पीठ थोडंसं लावून घ्यायचं. बाजरीचं पीठ जरासं चिवट असतं, त्यामुळे पीठ चांगलं सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचं. आता हे आपण थापून घेऊया भाकरी. तर एक साईडने हात लावून अशी भाकरी थापून घ्यायची. तर तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा ही भाकरी थापून घेऊ शकतात, पण इथे मी ताटात बनवत असल्यामुळे एका हातानेच मला बनवावी लागते, नाही तर दोन्ही हाताने व्यवस्थित ही थापून घेतली की चांगली पटकन पसरली जाते. आणि मीडियम अशा पातळ भाकरी करायच्या, म्हणजे चांगल्या त्या टम्म फुगल्या जातात. तर सर्व बाजूने एकसारखी भाकरी थापून घ्यायची. तर दोन्ही हाताने भाकरी थापायला जमत नाही, कारण ताट लहान पडते. तर अशी ही भाकरी मी थापून घेतली आहे. तर साईडने सुद्धा चांगली ही भाकरी थापून घेतली आणि मध्यभागी सुद्धा तळहाताने थापून घ्यायची, म्हणजे एकसारखी बनते, मध्यभागी जाड राहत नाही. तर भाकरी आपली तयार आहे. तवा गरम झाला की ही भाकरी तव्यामध्ये टाकून घ्यायची. तर तुम्हाला दोन हाताने जमत असेल तर अलगद उचलून ही भाकरी दोन हाताने टाकून घ्या. तर मला एकाच हाताने टाकायची सवय आहे, चपाती असो किंवा भाकरी असो. तर आता याला आपण वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचे. तर खूप जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी शिंपडायचं आणि सगळीकडे पसरवून लागेल तसं पाणी लावून घ्यायचे. आता याच्यावरती तीळ भुरभुरायचे आहेत. तर सर्व बाजूंनी असे हे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि ओलसर असताना टाकायचे, म्हणजे ते भाकरीला पटकन चिकटले जातात, निघत नाहीत. तर वरची साईड थोडीशी कोरडी झाली की लगेच ही भाकरी पलटून घ्यायची, खूप ड्राय होईपर्यंत थांबायचं नाही. आता चांगली भाजून घेऊयात. तर याचे आपण कडासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. भाकरी सर्व बाजूंनी चांगली एकसारखी भाजून घ्यायची. तर लहानपणी ना बाजरीच्या भाकरी आम्ही दुधामध्ये चुरून खायचो, मस्त काला करून, आणि त्याच्यासोबत ठेचा तोंडी लावायचो, अप्रतिम लागायचं. आणि या भाकरी मम्मी चुलीवरती बनवायची आणि आरावरती शेकायची, काय भारी लागत होत्या त्या दुधामध्ये खायला. तर खूप छान असं लहानपणीच्या गोष्टी आठवत होत्या काल ही रेसिपी बनवताना. तर मस्त मजा यायची लहानपणी, किती भारी होते ना लहानपणीचे दिवस. तर कोणी कोणी खाली आहे बाजरीची भाकरी दुधामध्ये चुरून नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आपली इथे भाकरीसुद्धा टम्म फुगलेली आहे. तर पलटी करून घेतली आणि छान ही भाकरी भाजून घेतली आहे. पहा, मस्त गुबगुबीत झाली आहे, चांगली फुगलेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा भाकरी बनवून घेतली. तर दुसरीसुद्धा भाकरी छान ही फुगलेली आहे. तर जसं सांगितल्याप्रमाणे पीठ चांगलं मोडून मोडून मळायचं, म्हणजे भाकरी चांगली फुगली जाते आणि भाकरीचं पीठ जेवढं चांगलं मळणार तेवढीच भाकरी चांगली बनणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे भाकरी बनवून घेते. तर हे पहा, मस्त अशा आपल्या बाजरीच्या भाकरी तयार आहेत. पाठून आपण तीळ लावलेत, मस्त ते सुद्धा भाजले गेलेत आणि छान दिसत आहेत. तर अशा पद्धतीने गावरान पद्धतीची भोगीची थाळी आपण बनवून घेतली आहे. तर ती म्हणजे खेंगटची भाजी, बाजरीच्या भाकरी, अप्रतिम असं हे कॉम्बिनेशन आहे. तर नक्की येणाऱ्या भोगीसाठी तुम्ही अशा पद्धतीची ही भोगीची भाजी बनवून पहा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये विचारा आणि तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हाला आणखीन छान छान रेसिपी बनवायला उत्साह येतो. तर अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.